शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवला होता, तसंच त्यांच्या हाताचेही ठसे घेण्यात आले होते, असा खळबळजनक आरोप रामदास कदमांनी केला. रामदास कदम यांनी शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात भाषण करताना म्हटलं की शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीवरती ठेवला होता याची माहिती काढा. शिवसेना प्रमुखांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना आजही विचारून घ्या, दोन दिवस शिवसेना प्रमुखांचा मृतदेह उद्धव ठाकरेंनी का ठेवला होता, अंतर्गत काय चाललं होतं, मी आठ दिवस तिथेच खाली मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलो होतो, सगळं कळत होतं, असे आरोप रामदास कदमांनी केले. निमित्त होतं दसरा मेळाव्याचं, पण रामदास कदमांच्या या आरोपांमुळे पुन्हा चर्चा होतीये बाळासाहेबांच्या त्या शेवटच्या दिवसांची. बाळासाहेब ठाकरेंचे शेवटचे ते दिवस कसे होते, त्या दरम्यान नक्की काय काय घडलं होतं, शेवटचा एक तास कसा होता, हा दिवस मुंबईसाठी कसा होता, हे सगळं बघूयात या व्हिडिओमध्ये. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालेलं. पण बाळासाहेब जाण्याआधी आठवडाभरापूर्वी त्यांना अस्वस्थ वाटत होतं. मातोश्रीच्या दुसऱ्या मजल्यावरच्या त्यांच्या खोलीतच त्यांच्यावरती उपचार सुरू होते. दहा नोव्हेंबरला माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांनी बाळासाहेबांची भेट घेतली आणि त्यांची विचारपूस केलेली. त्यानंतर राज ठाकरेंनी बाळासाहेबांची प्रकृती स्थिर आहे, त्यांनी सूपही घेतले अशी माहिती दिली. तेरा नोव्हेंबरला मंगळवारी शिवसेना प्रमुखांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या. काँग्रेसला दूर फेका, अंधार दूर करा असं आवाहन त्यांनी केलं. बाळासाहेबांच्या या आवाहनामुळे त्यांच्या प्रकृतीबाबतची शिवसैनिकांची चिंता दूर झाली. असं वाटलं बाळासाहेब आता पूर्णपणे बरे झालेत. लागलीच चौदा नोव्हेंबरला बाळासाहेबांची प्रकृती आणखी खालावली. त्यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर नेत्यांची रीघ लागली. शिवसैनिकही मोठ्या संख्येने जमू लागले. त्या दरम्यानच्या काळात डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी बाळासाहेबांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाल्याची माहिती मिळताच असंख्य शिवसैनिकांचा जीव भांड्यात पडला. या दिवशी तत्कालीन राज्यपाल के शंकर नारायणन, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे, नाना पाटेकर, बाबासाहेब पुरंदरे या सगळ्यांनी मातोश्रीवरती भेट देऊन बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारपूस केलेली. रात्री अकराच्या सुमाराला उद्धव ठाकरेंनी मातोश्री बाहेर येऊन बाळासाहेबांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगताच शिवसैनिकांचा जीव भांड्यात पडला. बाळासाहेबांवरती उपचार सुरू आहेत, मी आशा सोडलेली नाहीये, तुम्हीही सोडू नका. एका लढणाऱ्या नेत्याचे आपण लढणारे सैनिक आहोत. माझ्या प्रार्थनांवरती विश्वास आहे, या प्रार्थनेची शक्तीच आपल्या देवाला संकटातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना उभारी दिली.
त्यानंतर देशभरात बाळासाहेबांसाठी प्रार्थना, यज्ञ, पूजा अर्चा सुरू झाल्या. याच दिवशी राजकारणी, कलाकार आणि उद्योगपतींची रीघ ही मातोश्रीवरती सुरूच होती. सोळा नोव्हेंबरचा दिवस निश्चिंत गेला. सतरा नोव्हेंबर म्हणजे शनिवारी मुख्यमंत्री चव्हाण, शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, राज्याचे पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त सत्यपाल सिंग यांच्यात बोलणी सुरू होती. याच दिवशी शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांना मातोश्रीवरती बोलावण्यात आलं. दुपारी मातोश्रीवरती लगबग सुरू झाली. ठाकरे कुटुंबातले सगळे सदस्य मातोश्रीवरती जमू लागले. शिवसेनेची नेते मंडळीही आली. पोलिसांचीही धावपळ सुरू झाली. बाळासाहेबांची प्रकृती जास्तच बिघडल्याने मातोश्रीवरती बराच वेळ तणाव निर्माण झाला होता. दुपारी अडीच वाजता बाळासाहेबांचा पल्स रेट आणि ब्लड प्रेशर खूपच कमी झालं. दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी व्हेंटिलेटर आणि लाईफ सपोर्ट सिस्टीमवरनं असलेल्या बाळासाहेबांचे ब्लड प्रेशर नॉर्मल करण्यासाठी डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बाळासाहेबांच्या प्रकृतीविषयी ठाकरे कुटुंबियांना कल्पना दिली गेली. दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी बाळासाहेबांना हृदयविकाराचा झटका आला. कुटुंबाला पुन्हा एकदा जबरदस्त धक्का बसला. दुपारी साडेतीन ते तीन वाजून तेहतीस मिनिटांच्या दरम्यान बाळासाहेबांना लावण्यात आलेलं लाईफ सपोर्ट सिस्टीम काढून घेण्यात आली. बाळासाहेबांना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. दुपारी साडेतीन वाजता बाळासाहेब ठाकरे यांची प्राणज्योत मालवल्याचं बाळासाहेबांवर उपचार करणाऱ्या डॉक्टर जलील पारकर यांनी जाहीर केलं. ठाकरे कुटुंबातील महिलांना अश्रू अनावर झाले, रडण्याचे आवाज येऊ लागले. मातोश्रीवरचा कंदील उतरवल्याची बातमी पसरली आणि शिवसैनिकांच्या काळजाचा ठोकाच चुकला. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे खासगी सचिव मिलिंद नार्वेकर आणि रवींद्र यांनी सर्व शिवसेना नेत्यांना फोन केले. शिवसेनेचे महत्त्वाचे नेते तातडीने मातोश्रीवरती दाखल झाले. दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी डॉक्टर जलील पारकरांनी माध्यमाच्या प्रतिनिधींसमोर येऊन बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्याचं जाहीर केलं. संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत बाळासाहेबांच्या निधनाची बातमी सगळीकडे पसरली आणि शिवसैनिकांचा बांध फुटला. त्याच दिवशी बाळासाहेबांचं अंतिम दर्शन घ्यायला अवघा महाराष्ट्र लोटला होता. शिवसेना भवनावरील भगवाही खाली उतरवण्यात आला होता. काहीच वेळात मुंबईच्या रस्त्यांवरती गर्दी झाली. शिवसैनिकांसहित सामान्य माणूस रस्त्यावरती उतरला होता. दुकानं बंद झाली होती. हॉटेल, कॅफे, रेस्टॉरंट्स बंद झाले. त्या दिवशी ऑफिसमधनं लोक वेळेआधीच निघाली होती किंवा सोडण्यातही आली होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा नोव्हेंबरला बाळासाहेबांचे अंतिम संस्कार शिवाजी पार्कवरती होतील असं जाहीर झालं. त्या दिवशी म्हणजे रविवारी मुंबईत होणारी सी एची परीक्षा पुढे ढकलण्यात आली. रेल्वे स्थानकांवरची सुरक्षा वाढवण्यात आली. मुंबईत सुरक्षा दल तैनात करण्यात आले. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून प्रवास करणं टाळा असंही मुंबई पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं. केवळ मुंबईच नाही तर नाशिक, कोल्हापूर, नवी मुंबई, कोकणातही अभूतपूर्व शांतता पसरलेली.
बाळासाहेबांचं पार्थिव मातोश्रीवरनं एका सजवलेल्या ट्रकमधून शिवाजी पार्कवरती त्या ठिकाणी नेण्यात आलं. या ट्रकमध्ये उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या सगळ्या होत्या. राज ठाकरे हे स्वतः ट्रकच्या मागणं लोकांमधनं चालत होते. मातोश्री इथून निघाल्यानंतर सात तासांनी ही अंत्ययात्रा शिवाजी पार्कवरती पोहोचली. त्या ठिकाणी बाळासाहेबांचा मोठा मुलगा जयदेव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सगळे उपस्थित झाले. शिवाय बाळासाहेबांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी तत्कालीन भाजपच्या नेत्या सुषमा स्वराज, लालकृष्ण अडवाणी, शरद पवार यांच्यासकट सर्वच पक्षाचे प्रमुख नेते तिथं उपस्थित होते. सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ठाकरेंचे पुत्र उद्धव ठाकरेंनी चितेला अग्नी दिला. चितेला अग्नी देण्याच्या काही मिनिटांपूर्वीच राज ठाकरे भावूक झाले. त्यांच्या गालावरनं अश्रू वाहत होते. पार्थिवाला अग्नी देताना उद्धव ठाकरे यांच्या मागे राज ठाकरे उभे राहिले होते. पवित्र मंत्रांच्या जपादरम्यान अंतिम संस्कार करताना उद्धव यांनी राज ठाकरेंचे हात धरले होते. मुंबई पोलिसांच्या वतीने बाळासाहेबांना त्यावेळेस एकवीस तोफांची सलामी देण्यात आली होती आणि राजकीय सन्मानाने त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. बाळासाहेब ठाकरेंचे वैयक्तिक डॉक्टर जलील पारकर हे त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी उपस्थित होते. ठाकरे कुटुंबातील ते एक महत्त्वाचे सदस्यच बनले होते. एका मुस्लिम डॉक्टरासाठी हा एक दुर्मिळ सन्मानच मानला जात होता. उद्योजक असतील, राजकीय नेते असतील, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक व्ही व्ही I पींनी ठाकरेंना अंतिम श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थिती लावली होती. शिवाजी पार्कवर जमलेली गर्दी ही लाखांमध्ये होती आणि ही गर्दी सांगत होती की बाळासाहेबांच्या जाण्याने मुंबईतील मराठी माणसाचं कधीही भरून न निघणारं नुकसान झालं होतं.